सहसा दात किडण्याचं प्रमाण हे मोठ्यांपेक्षा लहान मुलांमध्ये जास्त असतं, तर त्यांचे दात कशामुळे किडतात?
लहान मुलं आजकाल काय झालं, जास्त chocolates, biscuits, chips, pizza, burger अशा खाण्याकडे जास्त ट्रेंड आहे.
हं.
तर ते काय होतं, त्याच्यात शुगर कंटेंट असतं. जो आपल्या तोंडातले जे प्लाक म्हणजे बॅक्टेरिया असतात ते शुगर खातात आणि एक ॲसिड तयार करतात. त्याच्यामुळे दात इच होतात, म्हणजे इरोड होतात, दातामध्ये कॅव्हिटेशन तयार होतं आणि ते दात किडतात.
हं.
त्यामुळं त्यांना चॉकलेट ते कमीत कमी खायला दिलं पाहिजे. आपले जास्त आपले normal diet, vitamin C content असणारे, कॅल्शियम असणारे भाजी पोळी दिली पाहिजे, हिरव्या पालेभाज्या दिल्या पाहिजेत, असं दिलं पाहिजे.
हं.
आता काय केलं, जर दूध पण दिलं जातं लहान मुलांना, म्हणजे एकदम लहान मुलाला 6-7 वर्षाच्या मुलाला जर दूध दिलं आणि ते जर व्यवस्थित क्लीन नाही झालं, दातावर राहिलं, ते दातावर तसंच राहिलं, किंवा जे आपले शुगर आपण सोडा वगैरे दिला, म्हणजे ड्रिंक्स वगैरे भेटतात ना, तसे ते लहान मुलाला दिलं आणि ते जर दातावर ओव्हरनाईट राहिलं किंवा असं लॉंग टर्ममध्ये ब्रश नाही केलं, लहान मुलं ब्रश करत नाहीत व्यवस्थित, तर ते तसंच राहिलं तर दात पूर्ण किडायला लागतात.
हं. हं.
एक नर्सिंग बॉटल केरीज म्हणून होतात, वेगवेगळे प्रकार आजार होऊ शकतात, कीड लागून इन्फेक्शन होऊ शकतं, तोंड सुजू शकतं.
हं.
त्यामुळे त्यांना शुगर जास्त असणारे बिस्किट, चॉकलेट्स कमीत कमी द्यावे.
ओके.
एखाद्या वेळेस आठवड्यातून एखाद्या वेळेस किंवा महिन्यातून एखाद्या वेळेस दिलं तर चांगलं आहे.
जसं की आता तुम्ही सांगितलं, लहान मुलांचे दात किडू नयेत म्हणून त्यांना शुगर कंटेंट असलेले चॉकलेट्स वगैरे कमी प्रमाणात द्यावेत. पण या व्यतिरिक्त एक आई म्हणून तिच्या लहान मुलाचे दात किडू नयेत म्हणून तिने अजून कोणती काळजी घेतली पाहिजे? जसे की दिवसातून किती वेळा ब्रश करावा?
लहान बाळ असेल जेव्हा जेव्हा त्याचं फक्त दात पण आलेले नसतात, जेव्हा फक्त हिरडी असते तेव्हा पण आपण बाळ दूध पेळ करत म्हणजे मिल्क फिडिंग करत असतो, ते ज्या हिरड्या आहेत ते वरती आहेत ना, तर समजा तर असे समजा खाली फक्त हिरडी आहे तर ती पण गॉस पीसने किंवा कॉटननी साफ केली पाहिजे, ती हिरडी स्वच्छ केली पाहिजे.
हं.
त्याच्यामुळे पण जे दात येतात ते चांगले येतात.
हं.
प्लस दात आला समजा वयाच्या सहाव्या महिन्यामध्ये दात येतात, तेव्हापासून त्याला ब्रशिंग चालू केली पाहिजे.
हं.
म्हणजे आपल्या मेडिकलला फिंगर टिप ब्रश भेटतो, म्हणजे स्वतः लहान मुलगा तर ब्रश करू शकत नाही, तर आईच्या हाताच्या फिंगरमध्ये तो ब्रश घालून ते क्लीन केले पाहिजे.
हो. हं.
ॲटलिस्ट 2 वेळेस तरी ब्रश केलं पाहिजे. नंतर आपण फिडिंग करतो, दूध पाजवतो किंवा मिल्क फॉर्म्युला मिल्क देतो, तर ते केल्यानंतर दात क्लीन केले पाहिजेत.
हं.
म्हणजे फिंगर टिप ब्रशने किंवा कॉटन ओला करून ते पुसलं पाहिजे, स्वच्छ राहिलं पाहिजे. म्हणजे दाताची जितकी हायजीन व्यवस्थित घेतली तर ते केरीज वगैरे होणार नाहीत आणि लहान मुलांना काही प्रॉब्लेम होणार नाही.
हं. हं.
सध्या एक नर्सिंग बॉटल केरीज म्हणून हा खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे. म्हणजे काय होतं, रात्री फिडिंग करता करता फीड करून बाळ तसंच झोपतं किंवा काय फॉर्म्युला मिल्क पित मदर देतात, तर ते पितात आणि बॉटलचीच तोंडात ठेवतात.
बरोबर.
तर त्या काय त्या दुधामध्ये ते लॅक्टोज असतं, त्याला खायला बॅक्टेरिया येतात आणि दात किडतात.
हं.
त्याच्यामुळे ते किडून अशा लेवलला जातात की दाताचा वरचा क्राऊन नाही का तोच पूर्ण झिजून जातो, फक्त रूट स्टंप राहतात. आणि दाताचे तुम्ही बघितले असेल काही काही मुलांचे क्राऊनच नसतात, फक्त वर रूट स्टंपच दिसतात किंवा दात खूप ब्राउनिश ब्राउनिश दिसतात.
हं.
तर ते होऊ नये म्हणून जर रात्री जर त्याला दूध पाजत असेल तर त्याचं तर ॲटलिस्ट ते दात क्लीन तरी केलं पाहिजे, म्हणजे एखादं पाणी देऊन गुळणा तरी करायला लावलं पाहिजे, नाहीतर कॉटननी किंवा गॉस्किसनी ते स्वच्छ केलं पाहिजे.
हं.
आणि लहान मुलाला कंपल्सरी आपल्यासोबतच ब्रश करायला लावलं पाहिजे, काहीतरी म्हणून काहीतरी त्याला रिवॉर्ड देऊन म्हणून की ब्रश करण्याची सवय लावली पाहिजे.
हं.
म्हणजे सकाळ संध्याकाळ 2 टाईम ब्रश केलंच पाहिजे. नंतर काही खाल्लं तर चूळ करायला लावली पाहिजे. लहान मुलं चॉकलेट्स वगैरे खातात, तर चॉकलेट पूर्णपणे बंद करणं तर शक्य नाही, पण चॉकलेट खाल्लं तर त्याला म्हणायचं तुला मी चॉकलेट देईन पण तू ब्रश केलं पाहिजे, मग त्याच्याकडून ब्रश करून घेतलं पाहिजे.
हं.
ॲटलिस्ट 2 वेळा तरी ब्रश केलं पाहिजे. टंगसुद्धा क्लीन केली पाहिजे.
दात किडण्याच्या समस्येबरोबरच अनेकांना दाढदुखीचा पण त्रास होतो, तर मग तो कशामुळे होतो?
हेच आपलं जर 2 दातामध्ये फूड लॉजमेंट होते, म्हणजे फूड अन्न अडकून राहिलं आणि ते जर निघालं नाही तर ते कीड लागते.
हं.
कीड म्हणजे टूट डिके होतं, तर ते कीड लागली आणि ती जर नसेपर्यंत गेली तर दाताला त्रास व्हायला लागतो.
ओके.
ॲक्च्युअली काय आता समजा हे 2 दात आहेत, आपला हा ब्रश आहे नॉर्मली, आपण ब्रश केला, दातावरचं सगळं निघलं, मधलं पण निघलं, पण कधी काय काय होतं नाही का, 2 दातामध्ये गॅप असतात, थोडा गॅप असतो, तर काही फूड पार्टिकल निघत नाहीत. तर हा इंटरडेंटल ब्रश भेटतात बघा, त्याला ब्रिसल्स आहे समोर. ते काय होतं, जिथं आपला ब्रश जाऊ शकत नाही नॉर्मल, जिथं अडकत असेल तर ते असं क्लीन करू शकतो आपण.
हं. ओके.
मधात घालून काढून बाहेर काढला तर त्याच्यातली घाण निघून जाते. आणि जे इंटरडेंटल जे अन्न अडकतं त्याच्यामुळे जी कीड होते आणि त्याच्यापासून जे प्रॉब्लेम चालू होतात डेंटल केरीज, तर ते होणार नाही आणि त्याच्यापासून बचाव होईल. तर 2 वेळेस ब्रश, टंग क्लीन आणि हे इंटरडेंटल ब्रश जिथलं 2 दातामधलं अन्न अडकत नाही, स्पेशली ज्यांचे ब्रिजेस बसवले, क्राऊन बसवले, इम्प्लांट केले, त्यांनी तर हा इंटरडेंटल ब्रश वापरलाच पाहिजे.
हं.
आणि हे पण करून जर काही प्रॉब्लेम होत असेल तर माउथवॉश भेटतं, पण माउथवॉश असा रिकमेंड केलं नाही, डेली यूजसाठी रिकमेंड केलं नाही चालत नाही.
हं.
ज्यांना जास्त प्रॉब्लेम आहेत, म्हणजे अन्न अडकायचा खूप त्रास आहे, त्यांची घाण वास येतो, तशा पेशंटमध्ये आपण माउथवॉश वापरायला सांगतो.
सर, आता जसं तुम्ही बोलताना म्हणालात की दातावर ब्रेसेस लावल्यानंतर अशा प्रकारे ब्रश करतात, तर नक्की म्हणजे दाताला ब्रेसेस लावणं खरंच चांगलं असतं का? म्हणजे त्यांनी काही नुकसान नाही होत का?
नाही नाही, ब्रेसेस हा उलट आपले स्माईल डिझायनिंगचा प्रकार आहे. म्हणजे कुणाचे दात वेडे वाकडे आहे, दातामध्ये गॅप आहेत, तर त्यांना कॉन्फिडन्स राहत नाही, इन्फिनिटी कॉम्प्लेक्स होतं. तर अशा केसेसमध्ये आपण जर ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट म्हणजे ब्रेसेस लावून दात जर एका लाईनमध्ये आणले, अलाइनमेंट केली, स्माईल डिझाईन केली, तर त्यांचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो, कॉन्फिडन्स कमी होतो आणि ते जाऊ शकतात.
हं.
हा ब्रेसेसचं काय असतं, फक्त ब्रेसेस लावले तर काय होतं, थोडं अन्न फूड लॉजमेंट अडकाय, फूड लॉजमेंट व्हायचे चान्सेस जास्त असतात, अन्न जास्त अडकायचे. त्यासाठी आपल्याकडे स्पेशली ब्रश असतात, ऑर्थोडॉन्टिक ब्रश असतात, ते वापरायला सांगतो.
हं. हं.
नंतर कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून गुळणा करू शकतो. नंतर काही दिवस जर खूपच अन्न अडकलं तर माउथवॉश यूज करू शकतो आपण, त्यांनी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाऊ शकतो.
हं.
आणि ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट केल्यामुळे दात एका लाईनमध्ये आले तर व्यवस्थित होऊन जातं. तर आता एक नवीन टेक्नॉलॉजी पण आली, जर तुम्हाला ब्रेसेस लावायचेच नसतील समजा, तर इनविजिबल अलायनर्स म्हणून आले, ते काय करतो मॅन्युअली आम्ही काय स्कॅन करतो आणि ते अलायनर तयार होऊन रेडीमेड तयार होऊन येतात.
हं, हं.
तर ते काय करू शकतो आपण मॅन्युअली हाताने स्वतः लावू शकतो, वरती खाली लावून वापरू शकतो.
हं.
जेव्हा आपल्याला एखादं फंक्शन असेल किंवा कुठं पार्टीला जायचं आहे किंवा कुठं बाहेर जायचं आहे, ट्रिपला वगैरे जायचं, तर आपण मॅन्युअली हाताने काढू शकतो.
हं.
पण ते आपल्याला कंटिन्यू वापरायची गरज नाही.
अच्छा.
ब्रेसेस कसं आपल्याला कंटिन्यू एकदा लावले तर ते वर्षभर दीड वर्ष वापरावं लागतात. त्याला असं नाही, आपण मॅन्युअली काढू शकतो आपल्या एखादं महत्त्वाचं काम असेल तर, आणि स्वतः घालू शकतो आणि त्याचा रिझल्ट पण लवकर येतो. त्याच्यामुळे आता नवीन टेक्नॉलॉजी आली, त्याला इनविजिबल आलेलं नसतं आणि ते लावले तर दिसत पण नाही की आपण लावले, म्हणजे समोरच्याला कळत पण नाही की आपली ट्रीटमेंट चालू आहे.
हं. अच्छा.
ते त्याचा सगळ्यात चांगला फायदा आहे.